रामकृष्ण हरी. कशी युट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच आहे बरं का. तर बसली आहे, नातूला शाळेत नेऊन घातलं आहे. बालवांग अंगणवाडीमध्ये जातो ना तो, तर त्याला शाळेत नेऊन घातलं आहे. बसली. आज ऊन पडलं आहे थोडंसं, क घरातलं थोडं डाळी साळी असं थोडं शेंगदाणे ते थोडं उन्हात ठेवले. आता काही ऊन पडतं आहे, काय आबट येतं आहे काही. लोकांची दिवाळीची आवरा आवरी आवरीची तयारी चालली. कोणी कपडे धुतं, कोणी भांडे धुतं. तर आमची काही अजून काहीच तयारी नाही बरं का. पावसा पाण्याचा पसारा काढणं बी सोपं नाही एवढं. आवरू आता, अजून दहा बारा दिवस दिवाळी पुढं आहे, तर आवरू थोडं थोडं. आता नवरात्र झाले, नवरात्राचे थोडेसे थकवा थकवी, मग आवरू आता, आम्ही पण आवरू हळूहळू बरं का. तर पावसाने तर खूप कहर केला आहे. आता परत पाऊस सांगू राहिले, तर त्याच्यामुळं जास्त पसारा बाहेर काढून ठेवणं बी योग्य नाही. गावगाव तर इतका पाऊस चालू आहे, इतका पाऊस चालू आहे. काल आमच्याजवळ खूप पाऊस झाला आहे इथं, म्हणजे बऱ्याच जवळ दहा बारा किलोमीटरवर खूप पाऊस झाला. मग आपल्याकडे बी येऊ शकतो तो. पावसाने इतका कहर केला आहे, काही काही लोकांना अन्नधान्य काहीच ठेवलं नाही खायला. खूप म्हणजे खूप पावसाने कहर केला आहे यावर्षी. खूप असे लोकांना पार उघड्यावर आणून ठेवलं आहे. आमच्या पण भरपूर नुकसानी झालं आहे बरं का पावसामुळे. मका पाण्यात ते अजून, म्हणजे पाणी तुंबलेलं आहे आमच्या मकामध्ये सगळं, आडवी पडली काही, तुंबलं काही, तर भरपूर नुकसानी झालं आहे. म्हणजे पाऊस यायला पण पाहिजे, पण एवढा बी नको आहे. प्रमाणाच्या बाहेर पाऊस झाला आहे, खूप पाऊस झाला आहे आमच्याकडं पण. काही काही ठिकाणी तर बीज लोकांना कपडे लत्ते नाही राहिले, संसार नाही राहिला, सगळं वाहून गेलं हो. मोबाईलमध्ये टी व्हीमध्ये दाखवते, सगळं वाहून गेलं. खूप लोकांचे पावसाने हाल केले. आणि म्हणजे असं समजा तुम्ही आता ही दिवाळी फक्त श नोकरीवाल्यांची, शेतकऱ्यांची नाही आहे. जे नोकरीवाले लोक आहे ना, त्यांची तयारी चालली आहे. आता कोणी कपडे धुतं, कोणी भांडे धुतं, परत दोन दिवसांनी कोणी किराणा भरल, कोणी घरातलं फराळा बनवल. तसं शेतकऱ्याचा जीव सगळा त्याच्यामध्ये, कशात वर्षाची कमाई त्यांची शेतामध्ये. त्याच्यामुळे शेतकऱ्याला कुठलाही मूड नाही दिवाळी करायचा, कुठलाही मूड नाही. शेतकऱ्याचं सगळं धन मन तन सगळं त्या शेतीमध्येच असतं. तर खूप शेतकऱ्यांचे हाल झाले, खूप हाल झाले. आता ज्यांचे पिकं वाचले ना, म्हणजे बऱ्याचशापैकी लोकांचे पिकं काहीचे ज्यांचे ज्यांचे वाचले ना, त्यांना आता ती काढायची घाई का का आता परत पाऊस सांगते. त्याच्यामुळं त्यांना आता तो कसं का होत नाही शेतातून बांधावर काढणं भाग आहे, नाहीतर आहे ते बी भेटणार नाही परत त्यांना काहीच. तर असं काय आहे, शेतकऱ्याचे खूप हाल चालले, खूप हाल चालले बरं का. शेतकऱ्याचं म्हणजे जीवनाचं अवघडच आहे आता यावर्षी.
पावसाचं म्हणजे पाऊस आला तिकडून बी सुख नाही, नाही आला तिकडून बी सुख नाही पावसाचं, अशी गंमत आहे. खूप म्हणजे खूप पावसाने टेन्शन म्हणजे टेन्शन नाही दिलं, टेन्शन खूप म्हणजे खूपच दिलं आहे. अक्षरशः लोकांना खाय प्यायची पंचायत झाली, घरात खायला प्यायला अन्नधान्य राहिलं नाही, शिजून खायला भांडेसुद्धा राहिले नाही. काल एका एक व्हिडिओ पाहिला मी, एक महिलेचं इतकं रडत होती, तिच्या घरचे बी ती इतके रडत होती, त्यांना कपडेसुद्धा राहिले नाही अंगावरचे घालायला. पूर्ण त्यांचे घरं पडून गेले, कपडे दाबून गेले, चिखलामध्ये गाळामध्ये पडेल, म्हणजे त्यांना काहीच नाही राहिलं असं समजा. माणसाने किती तुळतुळ करून कमवलेलं असतं व संसार खूप तुळतुळ करून करावा लागतो. संसार हा एकखटी होत नाही कोणाचाच, खूप तुळतुळ करून करावा लागतो, खूप कष्टाने करावा लागतो. एक एक वस्तू महत्त्वाची राहते संसारामध्ये घेणं म्हणजे. आणि ती वस्तू जर आपल्याकडे नसली, कोणाकडे जर मागायला गेलं तर लोकं खूप कमीपणा मानते, खूप कमी समजते समोरच्याला, खूप कमी समजते. त्याच्यामुळं हा खूप बाई माणसाने खूप तुळतुळ करून संसार केलेला असतो. तर ती बाई जी महिला रडत होती, इतकी रडत होती, आक्रोश करून रडत होती का मी खूप संसार कमवलेला होता, तेवढा माझा पाण्यात गेला. सगळं पाण्यात म्हणजे सगळं चिखलात वरून विटाचं ते पडलेलं, घर पडलेलं, असं वाहून जाईल, संसार वाहून गेला असं. म्हणजे त्या बाईने किती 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 तिचा जीवाचा आक्रोश करून ती रडत होती का माझा संसार गेला, माझं सगळं गेलं. तर खूप बाईच्या जातीला संसाराचं म्हणजे खूप येड असतं. ज्या बाईला संसाराचं वेड राहतं तीच खरी पतिव्रता आणि तीच खरी संसारिक राहते. ज्या बाईला वेड नाही राहत तिला फक्त आलेलं खायचं आणि उधळायचं तेवढं माहिती राहतं तिला, दुसरं काही माहिती नाही राहत तिला. आयत्या बिळात नागोबा घुसलेला राहतो तो, तर त्या आयत्या बिळात घुसलेल्या नागोबाला काही घेणं नाही राहत. त्याला एक रात्रीचा विसावा जरी भेटला त्या बिळामध्ये तरी तो दुसऱ्या दिवशी मोकळा राहतो फिरायला. तसं एक आयत्या घरात आलेली जी संस बाई राहते ना, तिला काहीच संसाराशी घेणं नाही राहत. तसं त्या बाईने खूप कष्टाने केलेलं असेल हो, तर तिला खूप म्हणजे खूप रडायला येत होतं, त्या बाईला खूप रडायला येत होतं. माणूस माणूस एवढं एवढं काही दिसलं, दोरा जरी दिसला तरी गुंडाळून ठेवतो का नाही, हा दोरा आपल्याला नंतर कामं येईल कुठं तरी. खूप म्हणजे खूप मेहनतीने संसार केलेला असतो हा. तर बघा कसं वाटतं माझा व्हिडिओ, नक्कीच मला कमेंट करून सांगा. मी एकदम मला पण बरं नाही आहे, पण मी टाकला कसं तरी व्हिडिओ, म्हटलं व्हिडिओचं पण खंडन नको व्हायला म्हणून टाकला आहे हा व्हिडिओ मी. तर रामकृष्ण हरी.